सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद. औचित्याच्या मुद्द्यावर मी आपलं आपल्या माध्यमातून सरकारचं लक्ष केंद्रित करू इच्छितो. अहिल्यानगर स्थित संगमनेर तालुक्यात दुधाळ जनावरांची संख्या एक लाख ऐंशी हजार, शेळी मेंढी संख्या दोन लाखाच्या आसपास असून कोंबड्यांची संख्या साडेचार लाख आहे. माझ्या मतदारसंघामध्ये चोवीस पशुवैद्यकीय दवाखाने आज रोजी कार्यरत आहे. परंतु संगमनेर तालुका दूध उत्पादनात राज्यात अग्रेसर असून दुधाळ जनावरांची संख्या थोडक्यातच अध्यक्ष महोदय, दुधाळ जनावरांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असल्याने अठ्ठावन्न पशुवैद्यकीय दवाखान्याची गरज असून सध्या फक्त चोवीस दवाखाने कार्यरत आहे.
थोडक्यात थोडक्यात सांगा, थोडक्यात.
त्यामुळे पशुपालकांना सेवा मिळवण्यात अडचण निर्माण होऊन खाजगी सेवा घ्याव्या लागतात, त्यापोटी अधिकचा पैसा खर्च करावा लागतो. आज रोजी दूध व्यवसाय अडचणीत असल्यामुळं शेतकऱ्यांना सुद्धा तो परवडत नाही. त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे का माझ्या मतदारसंघामध्ये चौतीस पशुवैद्यकीय दवाखान्यांची निर्मिती व्हावी, जेणेकरून शेतकऱ्यांना कमी दरात सुविधा मिळून त्यांचा उत्पन्न खर्च कमी होईल. तरी आपण पशुसंवर्धन मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून पुन्हा विनंती करतो, चौतीस पशुवैद्यकीय दवाखान्यास मान्यता द्यावी. धन्यवाद.
Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.